आपट्याची पाने, झेंडूची फुले घेऊन आली विजयादशमी. दसऱ्याच्या शुभदिनी सुखसमृद्धी लाभो तुमच्या जीवनी. नवरात्री व विजयादशमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री M. A. Navlekar साहेब, शाखा अभियंता, बांधकाम विभाग, पंचायत समिती, राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबाग तयार करून परसबागेतून उत्पादित केलेला भाजीपाला व इतर पदार्थांचा समावेश शालेय पोषण आहारात करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील विद्या मंदिर चंद्रे शाळेच्या मुलांनी गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुंदर व आरोग्यदायी अशी परसबाग फुलवून त्यातील पालेभाज्यांची विक्री सुरू केली आहे. आज रासायनिक भाजीपाला दैनंदिन जीवनात वापरण्यात येत असल्याने घराघरात पोषण आहार उपलब्ध व्हावा, लहानापासून तर मोठ्यांचे आरोग्य उत्तम राहावे हा उद्देश समोर ठेवून विद्यामंदिर चंद्रे शाळेचे मुख्याध्यापक शहाजी पांडुरंग देसाई यांनी विद्यार्थ्यांना पोषण आहाराचे महत्त्व तसेच विना रासायनिक फळभाज्या, पालेभाज्या यांचे महत्त्व पटवून दिले. शाळेच्या आवारात 3 ठिकाणी दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या अनेक पालेभाज्या व फळभाज्यांचे बीज रोवून एक आरोग्यदायी अशी परसबाग विद्यार्थ्यांच्या व शालेय व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून फुलवली आहे. यामध्ये दोडका, कोथिंबीर, कारले, भेंडी, शेपूची भाजी, वरणा, दिडका, वांगी, कोबी, मुळा, पडवळ, काकडी, सिमला मिरची आदी पालेभाज्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे या परसबागेत हा भाजीपाला निर्माण केला त्या जमिनीला शेणखताचा पुरवठा करण्यात आला आहे. सध्या या परसबागेतील दोडका, कोथिंबीर, शेपूची भाजी, दिडका, मिरची यांची विक्री सुरू झाली आहे. या विक्रीतून मिळालेला पैसा विद्यार्थ्यांच्या खाऊ वाटपावर केला जाणार असल्याचे मुख्याध्यापक शहाजी देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी मुख्याध्यापक शहाजी पांडुरंग देसाई, ज्येष्ठ अध्यापिका ज्योती दिलीप पाटील, अध्यापिका शीला निळकंठ गुरव, अध्यापक संजय परशुराम संगपाळ, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अर्जुन नामदेव चव्हाण, सदस्य प्रकाश दत्तात्रय गोंगाणे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी मुख्याध्यापक शहाजी देसाई, विद्यामंदिर चंद्रे, तालुका राधानगरी. शासना निर्णयानुसार आमच्या शाळेच्या मोकळ्या जागेमध्ये परसबाग हा उपक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. या कामी प्रथमतः सेंद्रिय खताचा वापर करून 2 ट्रॉल्या सेंद्रिय खत या मोकळ्या जागेमध्ये सोडून त्याची नांगरट झाल्यानंतर हाताच्या साहाय्यानं मनुष्यशक्तीच्या साहाय्यानं याचे वाफे तयार करून त्याच्यामध्ये सध्या वांगी, टोमॅटो, कारली, दोडका, शेपूभाजी, घेवडा, त्याचबरोबर गवारी, या कोथिंबीर यासारख्या विविध भाज्या आणि पालेभाज्या, फळभाज्या यांची लागवड चांगल्या प्रकारे इथे केलेली आहे. गेल्या ऑगस्ट महिन्यापासून आम्हाला उत्पादित होणारा जो भाजीपाला आहे, या भाजीपाल्याचा उपयोग शालेय पोषण आहारामध्ये चांगल्या पद्धतीनं करून विद्यार्थ्यांना या भाज्यांचा नियमितपणे लाभ दिला जात आहे. जादा उत्पादित झालेला जो भाजीपाला आहे त्याच्यामध्ये कोथिंबीर, त्याचबरोबर दोडके यांची विक्री आपल्या चंद्रे गावामध्येच गावाच्या चौकामध्ये जाऊन शाळा व्यवस्थापन समितीतील काही सदस्य, शिक्षक, विद्यार्थी यांच्या मदतीने केला जात आहे. त्यातून उत्पादन जो आर्थिक लाभ होत आहे त्याचा मुलांना इतर पूरक आहारासाठी त्या आर्थिकची तरतूद केलेली आहे. तो इतर पूरक आहारसुद्धा दिला जात आहे. ही परसबाग फुलवण्या पाठीमागं जे शक्ती आहेत त्यामध्ये आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे सन्मान्य अध्यक्ष अर्जुन चव्हाण, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य माननीय प्रकाशराव गोंगाने, जयवंतराव पाटील, सर्व शाळा व्यवस्थापन समिती, गावचे सरपंच माननीय प्रभाकर पाटील साहेब यांचंसुद्धा मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. या सगळ्यांच्याच सहकार्यामुळं ही अत्यंत चांगल्या प्रकारची परसबाग या ठिकाणी फुललेली आहे. यातील भाज्यांचा याच्यामध्ये जर निश्चितपणे उपयोग होतोच, पण जी काय स्पर्धा आयोजित केलेली आहे आमच्या जिल्हा परिषद कोल्हापूरनं, या स्पर्धेचं बक्षीस मिळवण्याचा उद्देशसुद्धा डोळ्यापुढे ठेवून आम्ही ही सेंद्रिय पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं रासायनिक खतांचा या ठिकाणी उपयोग केलेला नाही. संपूर्ण परसबाग ही सेंद्रिय खतांच्या आधारे इथं फुलवण्यात आलेली आहे. शाळेला पाण्याचं 24 तास उपलब्धता करून देण्याचं काम ग्रामपंचायतनं केल्यामुळं आम्हाला या फळभाज्या आणि पालेभाज्या यांना पाण्याची कमतरता अजिबात जाणवलेली नाही. निश्चितच जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्याच्या दृष्टीनं आमची शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत, शाळेतला सर्व माझा शिक्षक वृंद आम्ही या परसबागेकडे जातीनिशी लक्ष देऊन प्रथम क्रमांक मिळवायचाच या उद्देशानं आणि त्याचा अधिकाधिक लाभ शाळेतील विद्यार्थ्यांना देण्याच्या उद्देशानं या ठिकाणी राबवत आहोत. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.